काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की निशी आपल्या रूममध्ये बसलेली असते. दादा ती गरोदर असल्याचं सांगतात. तेव्हा उमा बोलते की अहो काय सांगताय तुम्ही, मला हे तुम्ही आधी गाडीत का सांगितलं नाही? तेव्हा ते सांगतात की निशीची अवस्था बघून मला काही बोलावंसंच वाटलं नाही. निशीची घरातून बाहेर निघताना जेव्हा तिचा हात घेतला तेव्हा तिची नाडी चेक करताना मला कळालं की ती गरोदर आहे. हे ऐकल्यानंतर उमा म्हणते की काय सांगता तुम्ही? इकडे ओवी तिला शांत करण्यासाठी पाणी देत असते. पाणी दिल्यानंतर तिला परत आपल्या मेघनाने कसं तिला ती गंडवून गोळी देत असते हे आठवतं आणि ती अजून त्या पाण्याला धक्का देते आणि शॉकमध्ये जाते की प्लीज जा इथून, मला काहीच खायचं नाही, तू जा, तू जातेस की नाही इथून, असं म्हणून ती मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि खूप भीते. हे बघून कालवा बघून सगळे आतमध्ये येतात. निशीची अशी अवस्था बघून दादा खूप घाबरतात आणि विचारतात की निशी काय झालं तुला, अशी का करतीयस? ओवी म्हणते की बघा ना, मी फक्त पाणी विचारलं तर ती अशी करतीये. हे ऐकल्यानंतर निशी आपलीच वेगळी खूप घाबरून एका कोपऱ्यात अजून मागे मागे सरून घाबरगुंडी पूर्ण झालेलीच. तिकडे लालीला टेन्शन येतं आणि लाली म्हणते की हिला ना नक्कीच कोणी काहीतरी खाऊ पिऊ घातलं असणार आहे, त्याशिवाय पोरगी अशी करायची नाही, ती किती घाबरते बघा ना. हे ऐकून कांता तिला म्हणतो की अगं लाले जरा शांत बसते का, काय परिस्थिती आहे ते तरी बघ. हे ऐकून दादासुद्धा म्हणतात की बरोबर बोलताय तुम्ही, ह्याला आपण जरा एकटीला सोडूया, आपण नंतर बघूया. हे म्हटल्यानंतर सगळे आपापल्या दिशेने जातात. तेव्हा ओवीसुद्धा निघालेलीच असते की रघुनाथराव तिला थांबवतात आणि म्हणतात की ओवी एक काम होतं. ओवी म्हणते की बोला ना दादा, काय काम आहे? हे ऐकून दादा म्हणतात की तू निशीला बोलतं करू शकते, तू निशीसोबत थांबून तिचा नक्की काय प्रकार घडला हा तिच्याकडून काढून घेऊ शकते का? उमासुद्धा म्हणते हो ओवी बाळा, तू हे काम करू शकते. ओवी म्हणते की ठीक आहे, मी प्रयत्न करते. असं म्हणून दादा आणि उमा दरवाजाच्या मागे उभे राहतात आणि ओवी निशीजवळ जाऊन विचारते की निशी काय झालंय? निशीला पूर्ण शांत करत असते. इकडे निकी नीरज शेजारी असते आणि तिला नीरजला फुल दारू पाजून त्या दारूच्या शेत पूर्ण टाईट करत असते. नीरज निकीला सांगत असतो की मी कुठे हजबंड म्हणून कमी पडलो, मी पावलोपावली तिला साथ दिली, प्रत्येक ठिकाणी खंबीरपणे तिच्या पाठीशी उभं राहिलो, पहिल्यापासून मी तिच्यासाठी काही नाही केलं तरीसुद्धा निशी माझ्यासोबत अशी का करत आहे? मी इतके तिला फोन केले तरी तिने एक कॉलसुद्धा माझा रिसीव्ह केला नाही. मी कशासाठी तिला फोन करत होतो, सॉरी बोलण्यासाठीच ना, पण तरीसुद्धा ती माझा कॉल रिसीव्ह करत नाही आहे. निकी सांगते की नीरज तू काय करतोयस, तुला कळतंय का, तुला काय गरज आहे तिला फोन करायची, आता तू फक्त शांत राहा आणि त्याच्या घरचे तिला काय सल्ला देते ते ह्याच्यावर तू लक्ष ठेव. हे ऐकल्यानंतर नीरज शांत बसतो. ती नीरजला फुल पूर्ण निशीच्या विरुद्ध भरवत असते. इकडे नीरजचे वडील नांदिवलीला चाललेले असतात. हे बघताच मेघना त्यांच्या मागे मागे जाते आणि विचारते की अहो कुठे निघाला तेवढ्या रात्री, सांगून तर जाचाल का? तेव्हा ते म्हणतात की तुला कळेल मी गेल्यानंतर. हे ऐकताना मेघना म्हणते की तुम्ही मला सांगताल का? तेव्हा ते म्हणतात की निशी इथून अशी अचानक का गेली आणि ती एवढी साधी सरळ मुलगी ती अशी का वागली याच्या मागे नक्कीच काहीतरी कारण असणार आहे. तू तर सांगत नाहीस, मला तिथे जाऊनच कळेल. मेघना बोलते की तुम्ही हा काय नवीन ड्रामा चालवला आहे, तुम्हाला कळत नाही आहे का? तिचे आईवडील तिला घेऊन गेलेत आणि ती तिच्या माहेरी 2 दिवस राहिली की तिला आराम भेटल्यानंतर ती सांगेलच की कळेलच की आपल्याला, एवढी घाई काय, असं म्हणून ती त्यांना गोड बोलून आतमध्ये नेते. त्यांना बोलते की बाहेर तमाशा नको, आतमध्ये चला. इकडे ओवी निशीच्या बाजूला बसून तिला समजावत असते. निशी थोड्या वेळाने नॉर्मल झाल्यानंतर ओवीचा हात आपल्या पोटावर ठेवते आणि आपण आई होणार असल्याचं सांगतो. तेव्हा ती अजून घाबरलेली असते. निशी ओवीला सांगते की अगं ते लोक खूप वाईट आहेत. हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की तू प्लीज मला समजेल अशा भाषेत सांगेन का? तेव्हा ती म्हणते की अगं आमचं लग्न हेच आईंना मान्य नव्हतं, त्यांनी नीरज त्यांच्यापासून दूर जाऊ नये म्हणून लास्ट ऑप्शन म्हणून त्यांनी माझ्याशी लग्न लावून दिलं, पण त्यांना माझ्या पोटातल्या बाळाला हे जन्मालाच येऊ द्यायचं नाही आहे. पण देवाचीच कृपा बघ ना की त्यांनी मला गोळी चारताना आणि धक्के दिले तेव्हाच दादा आणि आई येऊन मला तिथून माझा जीव वाचवला, माझ्या बाळाला वाचवलं, ही देवाचीच कृपा नाही का? हे सगळं ओवीला सांगत असते. ती खूप घाबरलेली असते. हे दादा आणि उमा दरवाजामागे उभे राहून ऐकतात आणि तेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.